हे बघा, आता हे काय खरेदी केलेलं आहे काय मला पण माहिती नाही. तर बघा आता काय खरेदी आहे हे. फ्लिपकार्टवरती खरेदी केलेलं आहे. काय आहे बघूया चला आता आपण. काय आहे बघा हे क्लिनिंग
मिल्क मल्टीफंक्शनल, म्हणजे कुठे डाग वगैरे पडलेले असले तर ह्याने जातात असं सांगितलं आहे. मग आपण ट्राय करून बघूया.
एवढं ते का हे?
हां,
डाग पडलेले स्वच्छ करायचे. कशावरती डाग पडलेले?
सगळेच फरशी त्यांना आपण चेक करूया आता खरोखर असं होतंय का.
हां, तर चला आपण बघूया आता. जरा
थांब. जरा वेळ ठेवावं लागतंय वाटतं असं मला वाटतंय. इकडे बघ बरं, इकडे.
वास तर चांगला येतोय. लिंबूचा वास आहे. फेस पण होते, निघते निघते निघते.
निघते ना जरा
तर बघा, तुम्हाला खरेदी करायचं असलं तर तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. थोडं निघालंय, थोडं भिजत म्हणजे भिजल्यानंतर हां हे बघा, हे इथं निघालेलं आहे.
हां, इकडचं गेलेले म्हणजे थोडा वेळ वतून ठेवायचं आहे ते.
थोडा वेळ लावून ठेवावं लागणार, पण निघणार.